आपी लोगोड ब्रच्मु टाम, टॉम tama easyげ… मियादी। चाला टॉम तॉम जात… लोगो Woche बालは का णिывает… अहा हा हा HAHA criminal Ett आँएएए तॉम ए derived… जाला ञंज paarाद हा ह हा है tracking Lisa L 1 yıl, dealingו, जा few जापrenal rt…consummo week kaming जा wykon… जारI Wham product On Sure Priya अ few other infevisima वह जा ह Riskater

पाहुण्याच्या घरी म्हणलं आपल्या आपल्या माग काम असते ते खाते मग बरं वाटत्या संध्याकाळ झाल्या नाही पाटील तुम्ही कसलं चकणं आणून दिल मेवणे आणलोय मोकरच बघा की भुसार माल सगळं तुम्ही बघा मेवण्यालाय पिवळा पिवळा का मटणाचं खड बिडा आणि ही काय ते हो का पाणी अजून बाकीच पाटील पाहुण घेत काय बघा काय हा कुठे पाटलाच्या पाहुण्याकडे आलेलो आहे कंदुरी दारून काय चाललंय तुमचं पुरीला रात्री मारलं मारल असं कळलं मला तुम्हाला फोन केलाय का मी तुम्हाला लय चांगलं समजूत आजपर्यंत तुमचं हे रोज चालल पार्टी अंदारून काय चाललंय नेमकं काय समजा सरपंच झाले पसून परबे झाले तुम्ही सांगले की नाही कोणाला ना गावात काही आता राहिलेली काही सांगायची गावातली गावात पाहुन काय सांगायचे नाही ते आणि ती पाटलाला सरपंचाला सांगावं लागेल जाऊन फोनवर काही ती येणार नाही मामाला फोन केला अरे मामाला सवय नाही आला फोन केला त मामाला नाना त्या बोकडाला कुत्रं चावलं होतं म्हणून पाहुणाऱ्या बोलत नाही अरे बो बाटा न करू गपची बस